Valmik Karad निर्दोष आहेत. हे जे ओबीसी आणि मराठा हे जे काही युद्ध चालू आहे ती गाडी अजित पवारांच्या ताफ्यातली होती. मग गेले वीस एक दिवस तुम्ही का लपून होता? संतोष देशमुखांना बिचाऱ्यांना न्याय मिळेल असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही. नमस्कार मित्रांनो, Marathi manus Pradip. Valmik Karad निर्दोष आहेत अशी एका विशिष्ट समाजाकडून मोठा आवाज येतोय आणि तिथं त्यांची पाठराखण केली जाते. तो म्हणजे त्यांचा वंजारी समाज. म्हणजे ते असं सांगतायत तिथं ती सगळी लोकं की आमच्या अण्णा काही काही केलं नाही, आमच्या अण्णांनी, आमच्या अण्णा फसवलं जातंय, आमच्या अण्णा निर्दोष आहेत. म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत वाल्मिक कराडांचे ते आत्ता सगळी ती लोकं बाहेर आले आहेत आणि बाहेर येऊन ती सगळी लोकं सांगतायत की वाल्मिकांना कराडांना सोडा, त्यांना फक्त फसवलं जातंय, त्यांना फक्त तिथले स्थानिक आमदार खासदार कोणी असतील ते सगळे लोकं, खास करून मराठा समाजाची लोकं विरोधक हे त्यांना फसवत आहेत, सरकारला कुठे ना कुठेतरी घेरण्यासाठी हे सगळं चालू आहे, असा एक आवाज उठतोय या सगळ्या समाजामधून. मी मागेही म्हटलं होतं, मी आत्ताही तुम्हाला सांगतोय की या गोष्टी कुठल्या जातीतून आम्ही बघतोय, कुठल्या जातीच्या चष्म्यातून बघतोय. ते santosh deshmukh मराठा आहेत की काय आहेत काय आहेत, त्याला जात कशाला लावताय? हे सगळे प्रकरण जातीवर का चाललंय? त्या बीडमधलं एवढं घाणेरडं वातावरण झालंय ना, हे जे ओबीसी आणि मराठा हे जे काही युद्ध चालू आहे तिथं शीतयुद्धच म्हणावं लागेल त्याला एक प्रकारचं. इतक्या भयंकर आणि घाणेरड्या प्रकारे तिथं जाती सगळी जातीची सगळी गोष्ट चालू आहे. अरे खून झाल्या त्याच्यात काय जाती बघता, त्यात काय जात असते का? म्हणजे त्याला काय जात असते का कुठली? ज्या माणसाचा खून झालाय तो खून केलेल्यांना अटक झाली पाहिजे, हीच मागणी आहे प्रत्येकाची. आता हे काय मारण्यासाठी किंवा यांना इकडं विषय मिळावा म्हणून काय तुम्हाला मारायला नाही सांगितलं की मारा बाबा येऊन इथं, आम्हाला पण काय विषय नाही आता इलेक्शन नंतर, असं तर झालं नाही ना. मारताना बरोबर मारलं, खून करताना बरोबर खून केले. पण या सगळ्या गोष्टीतून ज्या वाल्मिकांना कराडांना आत्ता वाटतंय ना की मी निर्दोष असेल तर मला पाहिजे ती सजा द्या, मग गेले वीस एक दिवस तुम्ही का लपून होता? अरे ज्या माणसाला कर नाही त्याला डर नाही, त्याला कशाला घाबरता, या ना सरळ बिंदास. आणि हेच Valmik Karad पुण्यात राहून पुण्यात राहून सी I डीला सापडत नाहीत, पोलिसांना सापडत नाहीत. मी तुम्हाला म्हटलं नाही सापडू दिले नाहीत, सगळे सापडू दिले नाहीत. कारण बघा ना, को ह्या हा माणूस कोणाकोणासोबत नाही आहे. म्हणजे जे वाल्मिकांना कराड त्या गाडीतून जे आले ना, ती गाडी अजित पवारांच्या ताफ्यातली होती. सोयी सुविधा बघा यांच्या, यांची सेवा बघा केवढी मोठी चालू आहे, गाडी बिडी सगळं मिळतं यांना अगदी व्यवस्थित. स्वतः सी I डीला शरण, म्हणजे ज्याला पहिलाच माणूस बघितला असेल असा एखादा गुन्हेगार किंवा ज्याच्यावर आरोप आहे तो, की तो पहिल स्वतःच येऊन तिथं शरण जातोय, हेच आपण चित्रपटांमध्ये पाहतो. या वाल्मिकांना कराड हे निर्दोष आहेत हा जो आवाज उठतोय ना, हा आवाज उठवला जातोय, या आवाजाला पिन मारली जाते कुठेतरी की या माणसाला आता बाहेर काढायचंय. आता कसं याला सिस्टमॅटिकली बाहेर काढायचं, तर समाजातून जातीतून आपला आवाज उठला पाहिजे की बघा बघा एवढा मोठा समाज म्हणतोय की हा माणूस निर्दोष आहे आणि हे कसे काही लोक याला दोषी ठरवतात. तुम्हाला म्हटलं ना पुन्हा वाद, म्हणजे संतोष देशमुखांच्या बाजूने मराठा समाज आहे आणि इकडं त्या वाल्मिक कराडच्या बाजूने ओबीसी समाज आहे. पुन्हा एकदा समाजातलं आणि जाती जातीतलं शीतयुद्ध चालू केलं आहे. ज्या Dhananjay मुंडेंच्या हे अगदी निकटवर्ती आहेत, म्हणजे अगदी यांचे बहुतेक एकाच ताटात जेवत असतील, ते Dhananjay munde देखील सांगतायत की माझा या प्रकरणाशी संबंधच नाही, तुम्ही राजीनामा देऊच कशाला.
एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत.
म्हणजे आता Dhananjay mundenनी या सगळ्या प्रकरणातून माघार घ्यायचं ठरवलंय. म्हणजे बहुतेक Valmik Karad आता फसतायत वाटतं. मग जर Valmik Karad फसले तर नक्की नावं कोणाकोणाची येतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. सगळ्यांची नावं येतील. हे हा माणूस सगळीकडे फिरलेला आहे, अगदी शरद पवारांपासून फडणवीसांसोबत सगळ्या सगळ्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, अगदी अजित पवारांपासून सगळीकडे. आणि जर हा माणूस जर आरोपी नाही आहे, या माणसानं जर काही केलं नाही आहे, तर मग वीस दिवसाची भीती का होती हा प्रश्न आहे. हे जे जे कोणी आता आज सापडलेत ना, हे घुले कोण आहेत ते, तो सांगळे कोणी, सगळे हे जे मर्डर केलेल्या ज्या लोकांनी, ती लोकं पुण्यातून अटक केलेत, पुण्यातून त्यांना ताब्यात घेतले, पुण्यातून. आम्हाला वाटलं तिच्या आले वीस दिवस फरार झाले म्हणजे देश सोडून गेले असतील, पण हे पुण्यात पुण्यात तुमच्या आळवंडीला आळवंडीला राहिले वीस पंचवीस दिवस राहिले की तुम्ही ठेवले होते त्यांना, ठेवले ठेवले हे सगळे ठेवले. एवढं काय पोलीस बिलीस येडे नाहीत, लगेच कुठून कुठून शोधून काढतात. आणि त्यांना पुण्यातलं काही समजलं नाही, तिथं सापडले नाहीत त्यांना. त्या वाल्मिक कराडांना सोडायला आलेली गाडी, तो कार्यकर्ता सांगतोय आमच्या वाल्मिकांना कराडांसाठी जीव देईन मी. काय चाललंय हे राजकारण? कोणाला वाचवण्यासाठी, कशासाठी? आणि ज्या माणसाचा खून झाला, त्याचा निर्घृण जो खून करण्यात आला, त्याच्या मारेकऱ्यांना, त्याच्या सगळ्या आरोपींना आम्ही वाचवण्यासाठी समाजातून आवाज उठतो, याच्यासारखं दुर्दैव नाही आमच्या कुठल्या समाजाचं. उद्या ओबीसीतला एखादा मेला की मराठ्याला आनंद होतोय, एखादा दलिताचा मेला की इकडं दुसऱ्याला आनंद होतोय. ही आम्ही खुणा खुणापर्यंत जाती घेऊन गेलो, खुणापर्यंत. म्हणजे एखाद्याचा मर्डर झाल्यानंतर पण आता आम्ही जात बघायला लागलो. इतकी घाणेरडी, इतकी वाह्यात अवलादी आमच्या समाजामध्ये तयार झाल्या याचं मला अत्यंत दुःख होतंय. आमच्या छत्रपतींना अत्यंत वाईट वाटत असेल की अरे ही सगळी ही ह्या रक्ताची माणसं मी घेऊन लढलो, ही आज खून झाला की जातीनं पाहतायत, जातीनं खून जर केला की जातीनं पाहतायत. इतकं वाईट दिवस कधी कोणावरती आले नव्हते. या समाजावरती आलेले हे वाईट दिवस या समाजाला मातीत घालतील एवढं लक्षात ठेवा. आणि हे राजकारणी तुम्हाला घालायला भाग पडतील. हा देश का मागं राहिला त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इथलं असलेलं गलिच्छ राजकारण. आम्ही ज्या तो Valmik Karad आहे तो माणूस जर खरोखर आरोपी असेल त्याला आम्ही वीस पंचवीस तीस दिवस पोचतो, याच्यासारखं दुर्दैव नाही कुठलं. कशाला न्याय मागायचा? अहो ही न्यायव्यवस्था सगळी राजकारणी चालवत आहेत. ही न्यायव्यवस्था जर राजकारणी चालवणार असतील तर मग बाबा इथून पुढे अवघड आहे तुमचं. आणि एखाद्या खुन्यासाठी, एखाद्या आरोपीसाठी ज्याच्यावर आरोप आहेत, संशय आहे, त्याच्यासाठी लोक त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. तिथं आमचा समाज माती मोल झाला एवढं फक्त मला असं वाटतं वैयक्तिक तरी. म्हणजे कसाब मेल्यानंतर आमच्या काही मुस्लिम लोकांकडनं त्याचे पोस्टर लागतात, त्याचे बॅनर लागतात. तो याकूब मेनन मेल्यानंतर त्याच्यासाठी हजारो लोक निघते. हे आमच्या समाजाचं दुर्भाग्य आहे. आणि ह्या ज्या गोष्टी घडतायत ना, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आज नाही तुम्हाला याचे पडसाद समजणार. याचे पडसाद तुम्हाला तेव्हा समजतील जेव्हा परिस्थिती परिस्थिती आवाक्याच्या बाहेर गेलेली असेल, आवाक्याच्या बाहेर.
जेव्हा समाज समाज म्हणून राहणार नाही, जेव्हा लोक लोक म्हणून राहणार नाहीत, जेव्हा कायदे कायदा म्हणून कायद्याकडे पाहिलं जाणार नाही, जेव्हा पोलीस विकले जातील, जेव्हा राजकीय लोक सगळ्या गोष्टींमध्ये शिरकाव करू लागतील, तेव्हा तुम्ही संपाल. तुम्ही असे वाल्मिकांना कराड बिराड अनेक येतील आणि अनेक जातील. Valmik Karad म्हणजे काय अंडरवर्ल्ड डॉन नाही आहेत. इथं निर्माण झालेल्या अनेक हस्ती इथंच जन्मल्या, इथंच त्यांनी स्वतःचा रुबाब झाडला आणि इथंच मेल्या, हे लक्षात घ्या. आमच्या बापू वीरू वाटेगावकरांसारखा एखादा योद्धा मोठा उभा राहतो, तो किती शूर आहे, किती काय आहे, तो किती चांगल्यासाठी काम करतोय, पण त्याचा गुन्हा हा गुन्हा असतो. आम्ही जरा कधीतरी ती गोष्ट वाचून पहा, ती वाचा जरा गोष्ट. ह्या वाल्मिकांना कराडांसाठी जे बाजूला उभे राहतात ना त्यांच्या समर्थनार्थ, यांच्यावर पण पहिल्या केसेस ठोकल्या पाहिजेत की तुम्ही कशाचं समर्थन करताय, का आरोपीचं समर्थन करताय. या सगळ्या गोष्टी अत्यंत विचारपूर्वक करण्यासारख्या आहेत आणि यांना वाचवणारे जे कोणी राजकीय हात आहेत ते फक्त माणसांना ओळखून ठेवा. पुढच्या काळामध्ये यांचा कार्यक्रम झाला पाहिजे. पण आम्ही नाही करत, आम्ही त्यांनाच मतदान देऊन पुढे चाललोय, त्यांनाच मतदान आम्ही देतोय. म्हणजे बघा ना, एक माणूस वीस दिवस सापडत काय नाही, तो अचानकपणे येतो काय, येतो त्या मंत्र्यांच्या संत्र्यांच्या गाडीने येतो, त्याला अगदी चांगली ट्रीटमेंट दिली जाते, त्याच्या समर्थनार्थ समाजातून आवाज उभा राहतो. या सगळ्या गोष्टी खरोखर आमचं राजकारण किती खालच्या थराला गेलं हे फक्त दाख दाखवून देत आहे. येणाऱ्या काळात काय आहे काय नाही माहीत नाही, पण त्या संतोष देशमुखांना बिचाऱ्यांना न्याय मिळेल असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही आता. बाकी तुम्हाला काय वाटतं सगळ्या विषयाबद्दल मला आवर्जून कळवा.